श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक दोनशे त्रेचाळीस. वसिष्ठ पुढे म्हणाले, अविद्या, चित्त, जीव आणि बुद्धी ह्या कल्पना व्यवहारात जरी भिन्न दिसल्या तरी परमार्थतः त्या भिन्न नाहीत. चित्त कल्पनारहित म्हणजे वृत्तिरहित केले म्हणजे त्याला अज्ञात असे काहीच राहत नाही. चित्त आपलेसे झाले म्हणजे सारे आपलेसे होते. मनच सर्वरूप असल्याने तेच विश्वरूपाने प्रकट होत असते. म्हणून सारे मनोमात्र आहे असा अनुभव प्राप्त करून घेणे हाच परमार्थ होय. या अनुभवानेच मन आणि जीव शेवटी ब्रह्माला प्राप्त होतात. राम म्हणाला, पौरुष प्रयत्नांनी मन क्षीण झाले म्हणजे सर्व सुखदुःखांचा अंत होतो असे आपण म्हणता, हे कसे? आणि चंचल अशा ह्या मनाचा क्षय होणार तरी कसा? वसिष्ठ म्हणाले, रामा, मी तुला मनोना मनोनाशासंबंधी एक युक्ती सांगतो. त्याने तुझे मन ब्रह्माच्या ठिकाणी स्थिर होईल. जगातील सर्व भूतांची उत्पत्ती ही सत्व, रज व तम किंवा आधि किंवा अधिदैविक, अधिभौतिक किंवा आध्यात्मिक अशा तीन प्रकारांनी ब्रह्मापासून होते. प्रथम ब्रह्मदेवाच्या रूपाने प्रगट झालेली अविद्या ही पूर्वकल्पाच्या शेवटी केलेल्या कल्पनेप्रमाणे वर्तमान कल्पात मी देही आहे अशा भावनेने ज्या ज्या कल्पना करते ते ते उत्पन्न झाल्याचे पाहते. म्हणजेच या अविद्येने म्हणजे ब्रह्मरूपी मनाने हे त्रिभुवनाचे अवडंबर उत्पन्न केले आहे. जन्म, मरण, सुख, दुःख व मोह यांनी युक्त अशी संसाराची कल्पना आणि त्याची रचना ब्रह्मदेवाचे मनच करत असते. कल्पांती हे मन श्री विष्णूंच्या चरणी लीन होते. अशा रीतीने अविद्या, कल्पना किंवा मन पुन्हा पुन्हा उत्पन्न होते, संसाराची रचना करते आणि अखेरीस शांत होते. हे असे संसार चक्र अव्याहतपणे चाललेले असून आजपर्यंत किती ब्रह्मदेव आणि किती ब्रह्मांडे उत्पन्न होऊन गेली याची गणना करणे देखील अशक्य आहे.
ब्रह्मापासून उत्पन्न झालेली मनःशक्ती शब्द तन्मात्र रूपी आकाश शक्तीच्या ठिकाणी असलेल्या वायूबरोबर संकल्पाने चलन समर्थ होते. मग ती मनःशक्ती अपंचीकृत तन्मात्रा आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार या रूपांनी व्यवहाराला कारणीभूत होणाऱ्या जीवोपाधीप्रत पोचते. नंतर ती स्थूल पंचीकृत महाभूतांच्या महाभूतांच्या स्थूल अशा आकाश, वायू, तेज, आप, पृथ्वी यांच्या रूपाने व्यक्त होते आणि दव वा पर्जन्य अशा रूपांनी धान्य बीजात प्रविष्ट होते. अन्नरूप बनलेली ही शक्ती पुरुषांच्या शरीरात रेतुरूप होऊन स्त्रीच्या गर्भात प्रवेश करते आणि जन्माला येते. अशा रीतीने मानव जन्माला आलेल्या जीवाचे पूर्वसुकृत चांगले असेल तर तो ज्ञानाचा अधिकारी होतो, विवेक संपन्न होतो आणि आत्मज्ञान प्राप्त करून देणारी सात प्रकारची योग भूमिका निभावतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.